आज आम्ही नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटी व नंदुरबार जिल्हा युवा काँग्रेस कमिटी व आमच्यावर जे मित्र पक्षातले जे सदस्य होते त्यांच्यावर आम्ही याची पत्रकार परिषद घेतली गवर्मेंट रेस्ट हाऊस नंदुरबार इथे आमचा विषय असा होता की पंचवीस जानेवारी आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करतो पण निवडणूक आयोगने ज्या पद्धतीने महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक ज्या पद्धतीने राबवण्यात आली त्याच्यावर आम्हाला प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे आहे का महाराष्ट्रभरात पाच महिन्यातच पन्नास लाख पेक्षा जास्त मतदार मतदार ची नोंद वाढ वाढ झाली आणि दोन हजार एकोणास ते दोन हजार चोवीस मध्ये एकूण मतदारांची वाढ फक्त पस्तीस बत्तीस ते पस्तीस लाख होती तर एवढं पाच महिन्यात एवढं का टोटल वोटर्स ची वाढ झाली हे आम्हाला प्रश्न उपस्थित करायचं होतं आणि निश्चितपणे आम्ही हे प्रश्न घेऊन निवेदन स्वरूपात कलेक्टर ऑफिसनाही आम्ही देणार आहोत आणि महाराष्ट्रभरात नाही देशभरात हा प्रश्न उपस्थित करणार आहोत आणि निवडणूक आयोगला ह्याचं उत्तर द्यावं लागेल असे अनेक अजून आम्ही मुद्दे घेतले आणि ते सर्व आम्ही निवेदन मे टाकले आहे कलेक्टर मॅडमना आम्ही आज किंवा आज सुट्टी असल्यामुळे उद्या आम्ही सव्वीस जानेवारीला आम्ही कलेक्टरला Ni verán de nada.